नमस्कार मित्रांनो, वाय एम यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी योगेश स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपण ज्यावेळी नारी शक्ती दूत ॲपवरती जर ॲप या ठिकाणी आपण पंधरा वर्षापूर्वीचे कागदपत्र अपलोड करतो, म्हणजे त्यामध्ये आपलं राशन कार्ड असेल किंवा मतदान ओळखपत्र असेल किंवा जन्म प्रमाणपत्र असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असतील, हे जे कागदपत्र आहेत त्या ठिकाणी आपण हे पंधरा वर्षापूर्वीचे आहेत की नाही हे आपल्याला चेक करताना कन्फ्यूज होतं आणि भरपूर विचार येतात की हे पंधरा वर्षापूर्वीचे कसे चेक करायचे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आदिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला. आता ह्या दस्ताऐवजी आपल्याला पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला हे आपल्याला जे कागद आहेत हे कागदपत्र आपल्याला पंधरा वर्षापूर्वीचे पाहिजेत. तर पंधरा वर्षापूर्वीचे कसे ओळखायचे कसे नाही हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आणि नंतर तुम्हाला या ठिकाणी कसे तुम्हाला या ठिकाणी तुमच्या डोक्यामध्ये कन्फ्यूज होणार नाही की कोणते कागदपत्र पंधरा वर्षापूर्वीचे आहे आणि कोणते कागद पंधरा वर्षापूर्वीचे नाही, हे तुम्हाला क्लिअरली आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण की अशा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या घंटीला प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, जे सर्वात पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, रेशन कार्ड जे आहे आपलं ते पहिलं पा पान आहे, त्या पानावरती या ठिकाणी तुम्हाला सही शिक्का दिलेला असतो पहिल्या पानावरती. त्या ठिकाणी पहिल्या पानावरती किंवा जे शेवटचं पेज आहे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपले आपल्या असं कुटुंबातील फॅमिलीमधील जे नावं असतात कुटुंबातील व्यक्तींची, त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी तलाट तहसीलदारांनी त्या ठिकाणी सही शिक्का दिलेला असतो. त्या ठिकाणी कुठेतरी एक तारीख दिलेली असते त्याच्या खालीच, आणि त्या तारखेला तुम्ही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे ते तारीख या त्या ठिकाणी तुम्हाला त्या तारखेला जर ती तारीख आणि त्या तारखेनंतर तुम्हाला त्या ठिकाणी राशन कार्डला जर पंधरा वर्ष झाले असतील तर ते तुम्हाला रेशन कार्ड या ठिकाणी उत्पन्नाच्या जागेवर किंवा या ठिकाणी तुम्हाला चालणार आहे. आणि जर त्या ठिकाणी तारखेला या ठिकाणी पंधरा वर्षे पूर्ण होत नसतील तर त्या ठिकाणी तुम्ही हे रेशन कार्ड अपलोड करू शकत नाहीत. एक तर पहिल्या पानावरती असेल किंवा शेवटच्या पानावरती तुम्हाला ती तारीख दिसणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे रेशन कार्ड. त्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी चेक करायची ती तारीख. त्या तारखेला जर तुम्हाला त्या ठिकाणी पंधरा वर्षे होत असतील तर ते या ठिकाणी रेशन कार्ड तुम्हाला वापरता येणार आहे. तर त्यानंतर या या ठिकाणी पहा, आपलं जे मतदान कार कार्ड आहे, ओळखपत्र आहे. आता नवीन जे ओळखपत्र आलेलं, मतदान ओळखपत्र आलेलं आहे ऑनलाईन, ते ओळखपत्र आपल्याला तुम्हाला किंवा ते मतदान कार्ड चालणार नाही. तर तुमच्याकडे जे आपल्या जुने ओळखपत्र आहेत किंवा जुने मतदान कार्ड आहेत त्या मतदान कार्डावरती तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला साईडला दिसत आहे, तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी तुम्हाला जी तारीख दिलेली असती ती तारीख त्या ठिकाणी जर त्या तारखे तुम्ही ती तारीख बघायची आहे आणि त्या तारखेपासून हे आज आजपर्यंत पंधरा वर्षे पूर्ण होतील का, तर ते पंधरा वर्षे पूर्ण होत असतील त्या ठिकाणी ते मतदान कार्ड तुम्हाला चालणार आहे. जर नसेल तर पंधरा वर्षे पूर्ण होत त्या ठिकाणी तुम्ही हे मतदान कार्ड अपलोड करू शकत नाहीत. आता अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी मतदान कार्ड पंधरा वर्षापूर्वीचं आहे की नाही तुम्ही चेक करू शकता. त्यावर जी मतदान कार्डावर जी मतदान कार्ड जे आहे ते जुनं, त्या मतदान कार्डावरती जी तारीख आहे ती तारीख तुम्ही पाहून घ्या आणि तिथून पुढं पंधरा वर्षे मोजा आणि तुम्हाला ते पंधरा वर्षे भरले, पंधरा वर्षे भरून एक दिवस जरी झाला तर त्या ठिकाणी तुम्हाला ते मतदान कार्ड या ठिकाणी अप्लाय कराय चालणार आहे. जर पंधरा वर्षे पूर्ण होत नसतील तर कसल्याही प्रकारे हे मतदान कार्ड प चालणार नाही. त्या ठिकाणी आता नेक्स्ट आपण बघूयात महत्त्वाचं म्हणजे जन्म प्रमाणपत्र कसं चेक करायचं. तर जन्म प्रमाणपत्र चेक करताना तुमची जी तारीख आहे त्या ठिकाणी तारीख दिलेली आहे ती तारीख बघायची आणि त्या ठिकाणी ती तारीख बघून तुम्हाला त्या ठिकाणी पंधरा वर्षे कंप्लीट झालेत का नाही ते या ठिकाणी तुम्हाला चेक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला शेवटचं ऑप्शन जे दिलेलं आहे ते आपण बघूयात. शेवटचं ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला आहे टी सी. तर या ठिकाणी शाळा सोडल्याचा दाखला, तर हा शाळा सोडल्याचा दाखला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती तुम्हाला जी शाळा सोडलेली तारीख आहे ती तारीख नाही पाहायची किंवा तुम्ही तुम्हाला जे दाखला दिलेला आहे ते दे पाहायचा नाही, तर तुम्हाला जी या ठिकाणी तुमची जन्मतारीख आहे ती या ठिकाणी ग्राह्य धरली जाईल पंधरा वर्षापूर्वीची. शाळेमध्ये टी सीवरती तुमची जन्मतारीख किती आहे, जर त्या तारखेला तुम्हाला पंधरा वर्षे पूर्ण होत असतील तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी हा टी सी तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला चालणार आहे. पंधरा वर्षाचा भरतो आहे हा टी सी जर तुम्हाला या ठिकाणी पंधरा वर्षे होत असतील तर, कारण का त्या ठिकाणी जन्मतारीख दिलेली असती, ते जन्मतारीख जी आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये तुम्ही पंधरा वर्षापासून राहत आहात का हे दाखवायचं आहे. फक्त पंधरा वर्षापासून जर राहत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही टी सी या ठिकाणी चालणार आहे. तुमची जी जन्मतारीख आहे ती त्या ठिकाणी सांगितली गेलेली आहे. तुम्हाला ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही शाळा सोडलेली आहे ते चेक करायचं नाही किंवा शाळा टाकलेले पण चेक करायचं नाही. तुमची जी जन्मतारीख आहे ती टी सीवरती ती या ठिकाणी चालणार आहे. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला समजलं असेल की पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचं जे दाखला आहे हे जे पंधरा वर्षापूर्वीचे कसे चेक करा. जर नक्की समजेल नसेल तर नक्कीच आम्हाला या ठिकाणी कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकता, तुम्हाला लगेच या ठिकाणी कमेंटचं उत्तर मिळणार आहे. मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.